सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले प्रमुख मार्गदर्शक आदरणीय गणेशजी शिंदेसाहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले शिक्षणाधिकारी विकास पाटील साहेब शिवसेनेचे प्रमुख निलेश पाटील विधानसभा क्षेत्रप्रमुख संजयराव पाटील तालुका प्रमुख डीओ नाना पाटील मागासवर्गीय सेनेचे जिल्हा अध्यक्ष मुकुंदराव पाटील पंचायत समितीचे सगळे माजी सभापती त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध क्षेत्रातले सगळे आमचे पदाधिकारी समोर बसलेले माझे सगळे शिक्षक वृंद आणि माझ्या लाडक्या बहिणींनो खरं म्हणायला गेलं तर आज प्रतापने सांगितल्याप्रमाणे मला कल्पना आहे तुम्ही लाडक्या बहिणीमध्ये बसत नाही पण आपल्या घरातलं कोणी कोणी तर आहे ना तर प्रतापने सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम जवळपास एक वर्षापासून प्रलंबित होता आणि हा कार्यक्रम करावा अशी आमची नेहमी मानसिकता असते आता हा कार्यक्रम सप्टेंबरच्या आत व्हायला पाहिजे हे आमचं कार्यक्रमाचं धोरण असतं पण मागच्या वर्षी आमच्या कुटुंबावर आणि आतापर्यंत म्हणजे काल आज पाच दिवस होता आमच्या पुतळ्याची एक मुलगी तीन चार वर्षाची वारली एक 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 जे सिरियल झाली घरात पाच लोकं आमच्या घरातून निघून गेले त्यामुळे पुल करत पुल करत आम्ही काही कार्यक्रम घेत गेलो काही सोडत गेलो आणि आपल्या कार्यक्रमाला आम्ही मध्यंतरी घेऊ शकत नव्हतो हो कारण की त्याला आ, ज्याप्रमाणे लग्नाचं एक सीजन असते तीत असते तसंच शिक्षकाच्या कार्यक्रमाला सप्टेंबर आणि ऑगस्टची झालर असते बाकीचे कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो पण हा कार्यक्रम आम्ही वेळेस घेत घेतो की ऑगस्टच्या लास्टला किंवा सप्टेंबरच्या दोन तीन तारखेला त्यामुळे मध्यंतरी हा कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो नाही आणि तेवीसला होणारा हा कार्यक्रम आता चोवीसला होतो आहे राजकारणी लोक बरेच आमच्यावर टीका टिप्पणीही करतील ह्या कार्यक्रमानंतर आणि तो त्यांनी कलाच केलंच पाहिजे कारण की शेवटी निंदकाचं घर हे शेजारीच असलं पाहिजे आणि आम्ही त्या गोष्टीला काही विचार करत नाही कारण की शिक्षकाला माहिती आहे कारण की मला माझ्या तालुक्याचा शिक्षक एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ओळखतो ज्यावेळेस मी पंचायत समितीला निवडून आलो तेव्हापासून मला ओळखतो ब्याण्णवला मी पंचायत समिती सत्त्याण्णवला मी झेडपी नंतर मग हे चार टर्म मी आपल्यासमोर आमदार म्हणून राहिलो तर शिक्षकाचं आणि माझं नातं काय आहे हे मी सांगण्याची गरज नाही कारण की शिक्षकाला माझ्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि मला शिक्षकांच्या बाबतीमधल्या सगळ्या गोष्टी माहिती आहे त्यामुळे आदर्श शिक्षक पुरस्कार देताना पूर्वी मी ज्यावेळेस जिल्हा परिषदेचा सभापती होतो साहेब त्यावेळेस पंच्याहत्तर शिक्षक पुरस्कार दिले गेले पुढाऱ्यानं सांगावं नाव हो यावं अशा पद्धतीच्या त्या कामा काळामध्ये काही घटना घडत गेल्या आता तसं राहिलेलं नाही आता जी तालुका स्तरावरून एक दोन नाव येते आणि त्याच्यामध्ये सिलेक्शन होतं त्यामुळे मोजक्याच शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो आता इन्क्रीमेंट वगैरे देता का नाही मला माहीत नाही देता का पहिले द्यायचे आता फक्त एक सर्टिफिकेट देता तुम्ही हां म्हणजे तुम्ही म्हणजे आम्ही <laughs> आणि शालनारळ देतो पण ते पंधरा शिक्षक आदर्श आहे असं मी मानणारा माणूस नाही इथे प्रत्येक शाळेतला माझा शिक्षक आदर्श आहे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे जिल्ह्या स्तरावर जरी कार्यक्रम घेऊ शकलो नसलो तरी आपल्या तालुका स्तरावर हा कार्यक्रम घ्यावा आणि योगायोगाने शिंदेजींचं मी दोन तीन वेळेस एकाच व्यासपीठावर आम्ही भाषण केलेली आहे दोघांनी त्यामुळे आम्ही दरवेळेस एक वेगळेवेगळे व्यक्ती आणायचं काम करत असतो अहंकारे आम्ही मागच्या वेळेस आणले होते नंतर राऊत आणले होते वणव्यामध्ये गारव्यासारखा अशा पद्धतीनं मुलींकरता आम्ही एक कार्यक्रम घेतला होता शिंदेसाहेब पाच हजार मुली होत्या पाच हजार मुली पाच हजारामध्ये साडेचार हजार मुली रडल्या त्या कार्यक्रमात तर याच्यामध्ये काय राजकारण नाही आहे कोणती पोरगी आली काँग्रेसची आली का बसू नको जा बाहेर पण आता काही लोक का या गोष्टीला झालर लावणार आता इथं शिक्षक एका विचाराचे बसले काय नाही इथं शिक्षक वेगळ्या वेगळ्या विचाराचे आहे पण याच्यातसुद्धा काही लोकांमध्ये एक डोक्यामध्ये वेगळी कल्पना असते की काहीतरी करून कुठेतरी खल्प काढायचं आम्ही त्या मुलींचा एक दो कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये फार जबरदस्त आम्हाला रिस्पॉन्स मिळाला शिंदेसाहेब आम्ही गावावरून मुली आणण्याकरता सुद्धा गाड्या दिल्या म्हणजे आमची सगळी जी टीम आहे संघटनेची पूर्ण जी टीम बसली आहे ही सगळी टीम त्यावेळेस राबली जी पी एसची टीम राबली आणि पाच हजार मुली आम्ही इथं आणल्या आणि घरपोच त्या मुली पाठवल्या हो आम्ही वेगळेवेगळे उपक्रम करतो या शाळेतमध्ये सगळ्या आमच्या ज्या शिक्षिका बसल्या आहेत जिल्हा परिषदच्या शिक्षिका बसल्या आहेत किंवा शिक्षक वृंद बसले आहेत मी दरवर्षी दीड लाख वया वाटतो साहेब कोणी नाही म्हणावं की आमच्या शाळेमध्ये वही आली नाही असं कोणी सांगावं वरती बोट करून इथे कुठलं राजकारण आहे इथे काय आम्ही काय राजकारण किंवा पक्षाचा मुलगा बघून काय वया देत असतो काय आता आमचा एक उपक्रम आहे आम्ही बिओकडनं यादी घेतोय विकास पाटील साहेब की ज्या मुली तीन ते पाच किलोमीटर पायी चालतात तुम्हीच यादी द्या आणि ज्या गरीब आहे सचिन पवारच्या मुलीला सायकल देण्याची गरज नाही ऑलरेडी त्यांना मुलगी नाही पण जी मुलगी गरीब आहे आणि ती रोज पायी येते अशा तेराशे मुलींना आम्ही आता एवढ्या पंधरा दिवसामध्ये सायकली देतो आहे अगर मैं उनके के लिए सारी दुनिया से लढ सग म्हणजे एक सायकल घ्यायला गेली तर दहा पंधरा हजाराची आहे दीड दोन कोटी रुपयाची आम्ही सायकल देतो आहे ते काय आम्ही खिशातून देतो असं नाही आम्ही कंपन्यांना पटवतो सी एस आर पटवतो तुमच्याकडून घेतो त्यांना सांगतो की हे आहे आणि देणारा बी केव्हा देतो घेणारा कसा आहे ते पाहून देतो काही काही लोक पावत्या फाडायला येतात आमच्याकडे गणपतीच्या आम्ही माणूस पाहून पावतीत फाडतो अरे सलाव खाऊ जाणार काय फाकडेवाला घेणाऱ्याचे <laughs> हात कसे आहे त्याचाच त्याच्याकडे बघूनच देणारा देत असतो आता ह्या दीड कोटीच्या आम्ही सायकल देतो आता त्याच्यावर टीका होणार आम्ही म्हणतो आम्ही सायकल देतो तुम्ही टायर द्या तुम्ही टायर देत नाही नोझल देत नाही पंप देत नाही पण कोणी करतोय त्याच्यावर टीका करतात आम्ही काल परवाकडे सगळ्या नावी समाजाचा एक मेळावा घेतला आणि पूर्ण नावी समाजाला आम्ही साहित्य दिलं हजार पाचशे काय जे काय असेल तितक्या पैशाचं विरोधकांनी काय टीका केली हलकं साहित्य दिलं म्हणे मशीन दिलं नाही तुला थोडी जायचं तिथं दाढी करायला म्हणजे आयुष्यामध्ये तू काही करू शकला नाही साधं ब्लेड पान दिलं असतं तर मी मानलं असतं की तू ब्लेड पान दिलं होतं बाबा पण कोणी करतोय त्या करणाऱ्यावर टीका करून आपलं पोट भरायचं हे आम्हाला काही जमलं नाही आम्ही कृतीत करतो सगळं काम पाच हजार मुलांना वया पुस्तक घरपोच जाऊन देणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे दीड लाख वया तर वाटल्याच पण ज्यांचे आई वडील नाही त्यांच्या घरपर्यंत आमचं साहित्य गेलं हे आम्ही करतोय पण आमचा आवाज पण नाही कुठे की बा आम्ही हे करतोय ते करणार आहे मागच्या काळामध्ये मा अपंगांना आम्ही सायकली दिल्या जे अपंग आहेत अशा पाचशे लोकांना आम्ही इ गाडी दिली बेचाळीस हजाराची एक अडीच कोटी रुपयाच्या ते बी कंपनीवाल्याला पकडलं आम्ही आता ते म्हणतात तुम्ही सायकली दिलं काय उपकार केला तू टायर दे ते पण नाही देऊ शकत आम्ही भजनी मंडळाला साहित्य दिलं त्याला म्हणलं आम्ही साहित्य दिलं तू कमीत कमी टाळतं नाही दे करायचं नाही स्वतःला अपत्य व्हायचं नाही दुसऱ्याचं झालं ते पाहवायचं नाही हा जो प्रकार आहे हाच चुकीचा आहे आता तुमचा कार्यक्रम घेतला मग आता मतदान आलंय त्यांच्याकडे एक का अजून कारण आहेच मतदान आलंय गुलाबराव पाटील हा निवडणुकीपुरता सक्रिय कार्यकर्ता नाही आहे चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स सेवन डेज काम करणारा माणूस आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये सहा अँब्युलन्स माझ्या फुकट चालतात <laughs> <आगी ना? आले? laughs> फुकट दोन शिक्षक जर पार्टनरशिपमध्ये झाले तर अर्धा अर्ध पेट्रोल भरता की नाही पाच पाच अँब्युलन्स फुकट चालून दाखवा तुम्ही कोणी सांगायचा अर्थ असा आहे की आज कोणी काही जर काम करत असेल तर माझ्या माहितीप्रमाणे चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे आता आम्ही शिक्षकांचा सत्कार करतोय शिक्षक भगिनींचा सत्कार करतोय का गुलाबराव पाटलाल का लोक ओळखत नाही काय शिक्षण घेण्याची आमची परिस्थिती नव्हती त्या काळामध्ये पण आम्हाला गुरुजनाने मोठं केलं मी शाळेमध्ये फार काही हुशार नव्हतो माझा डीएड ला नंबर लागला होता मी पण गुरुजी राहिलो असतो गुलाब गुरुजी <laughs> पंचावन्न टक्के मार्क होते क्लोजला आणि मला होते छप्पन विदाउट कॉपी पण मी काही गेलो नाही बाबा तेव्हा तर माझ्या बरोबरीचा भास्कर फुलपगार किती नाव सांगू तुम्हाला माझे सगळे मित्र आहे हे सगळे माझे मित्र डी एड झाले गुरुजी झाले आणि आणखी बाया पण त्याच मिळाल्या हा दोन जणांचा पगार मम्मी पण मस्त राहिलो असतो पण तिकडच्या गुरुजीच्या शाळेतून निघालो आणि या राज्याच्या शाळेत घुसलो पण माणूस ज्याही क्षेत्रामध्ये जात असेल त्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला पाहिजे मी गरिबी पाहिलेला माणूस आहे त्यामुळे इथं हलतं आपलं हे हृदय हलतं बरेच प्रकार आहे राजकारणामधल्या मी गोष्टी आपल्याला सांगणार नाही खरं म्हणायला गेलं तर गुरुजनांचा सत्कार आहे मी नाटकांमध्ये फार चांगलं कामं करायचो गाणे म्हणणे नाट्यछटा सादर करणे नाटकात चांगलं काम करणे हा माझा छंद म्हणजे भैया उपासनी वगैरे गोट्या सिरियल होती ना त्यांच्यावर काम केलंय मी त्या काळात पण त्या आता त्यावेळेस काही सगळ्या गोष्टी नव्हत्या त्या नाटकातून निघालो आणि ह्या नाटकात आलो आता इथे तर एवढे नाटकांमध्ये बरे बरे दुकान आहे लोकांना वाटतं पुढाऱ्यांची लय मजा आहे आम्हाला वाटतं गुरुजींची लय मजा आहे शाळा सुटली पाठी फुटली आई मला भूक लागली चलो भागो पण जो तो ज्याच्या त्याच्या जागेवर बरोबर आहे जो काम करतो कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करतो त्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून हा सन्मान सोहळा आहे याच्यामध्ये काही राजकारण नाही तुम्हाला योग्य वाटेल त्या माणसाला मतदान करा माझं काहीच म्हणणं <प्राण> नाही तर विनाकारण आता हे आम्हाला माहिती आहे की हे कार्यक्रम संपताबरोबर ते आता इतकं छोटं निघालं ते मोबाईल त्या मायाला काय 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 टाकतात त्याच्यावर मी तर फेसबुक बिसबुक काहीच पाहत नाही कारण मला बी पी आहे शुगर आहे काय का आहे ते पाहिल्यावर गर्र कशी बी पी वाढती ती वाढल्यावर गर्र कशी शुगर वाढती पाऊस नाही कोणतरी सांगतं भाऊ बातमी आली ते आली असेल रे चाल पुढे कशाला टेन्शन घ्यायचं आपण मी कधीच ते टेन्शन घेत नाही आणि खस्ता खासखात आम्ही मोठे झालो आहे ज्या काळामध्ये कोणी कोणतं काम करू शकत नव्हते असे काम आम्ही केलंय प्रतापने सांगितलं एक दिवस जेलमध्ये राहिलो अरे जेल हे आपलं क्वालिफिकेशन आहे आंदोलनामध्ये जर कार्यकर्ता जेलमध्ये गेला नाही तर तो कार्यकर्ताच होऊ शकत नाही मी तर कितीच एम एस सी बीचं आंदोलन झालं असेल असं आंदोलन झालं असेल तसं आंदोलन झालं असेल मी जाहीर सभेमध्ये सांगायचो की बॅचलर ऑफ जेल ही आपली पदवी आहे जर राजकारणी माणसाने आपल्या कार्यकर्त्यांच्या लढ्याकरता जनतेच्या लढ्याकरता आंदोलन करून जर जेलमध्ये गेला असेल तर ती त्याची पदवी आहे आणि जो जेलमध्ये जात नाही कार्यकर्ता तो कार्यकर्ताच होऊ शकत नाही चांगल्या कामाकरता निश्चितपणाने आपल्याला या गु अडचणी येत असतात आज शनिवार होता म्हणून आपण शिक्षक वृंदांना इथे बोलवलं आणि मागच्या वर्षाचा राहिलेला हा कार्यक्रम यावर्षी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत विकास पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये एक योजना राबवली शिंदेसाहेब शाळेला वॉल कंपाऊंड अजित पवारांनी आमची दखल घेतली त्या काळात कसं बांधलं तू म्हणलं काही नाही पंधरा युक्तचे पैसे घेतले सरपंचांपासून डीपीटीसीचा पैसा घेतला आणि एम आर वापरला सहाशे शाळेना वॉल कंपाऊंड एका वर्षात दिला आम्ही शाळे सहाशे शाळेंना तर शाळा म्हणजे काय जिल्हा परिषदची शाळा मोकळ्या जागे म्हणजे ढोरं बांधणे तिथेच उकरडा टाकणे जमलं तर संध्याकाळी वॉल कंपाऊंड केल्यामुळे आमच्या प्रॉपर्टीचं ऑडिट झालं की आमच्या शाळेची केवढी मोठी प्रॉपर्टी आहे नशिराबाद शाळेला वॉल किती पैसे दिले विश्वास नाही बसणार साहेब एक करोड रुपये दिले आपण एक करोड रुपये नशिराबाद शाळेला आहेर सारखं गाव आहे पाचशे मतांचं गाव आहे तेहतीस लाख रुपये दिले दोन एकर जमीन वाळली गेली आमची त्या वॉल कॉम्पाऊंडमुळे ही आमच्या जिल्हा परिषदची प्रॉपर्टी झाली पॅक शिक्षकांनी तिथं झाडं लावली मुतारी बांधली गेली पाण्याची व्यवस्था झाली मुलं तिथं खेळायला लागली हे काम करण्याचं काम आम्ही केलं नुसतं भाषण करत नाही आम्ही आता नुसती घटना घडली म्हणले काय करायचं डीपीटीसी समजून दे दो बारा करोड रुपये सीसी कॅमेरे बसवा शाळेमध्ये कोण कौन कोण येतं तेही दिशील कोण आमच्या मास्तरांना त्रास देतो ते बी पाहायला काय गावातलं एक शिक्षण समित्या म्हणजे काही काही ठिकाणी फार त्रासदायक विषय आहे आता शिक्षक म्हणजे एवढं टार्गेट केलेला प्राणी आहे आता कोणता बी कार्यक्रम आला आमचा की पहिले आम्ही तुम्हालाच वापरतो मुख्यमंत्री लाडकी बहीण तुम्ही पी एम साहेब आले तुम्ही गुलाब पाटील आले तुम्ही मागे तर एक प्रोग्राम आला तर गुरु ढोर मोजा हो का धंदा आहे का माझ्या माहितीप्रमाणे एकीकडे फॅमिली प्लॅनिंगमुळं मुला। मुलांची संख्या कमी होत चालली पूर्वी तीन चार भाऊ असायचे दोन तीन बहिणी असायच्या जिल्हा परिषदच्या शाळा असायच्या इंग्लिश मिडियम नसायची इंग मरा एखादी हायस्कूल असली तर बाजारपेठेच्या एखाद्या गावात असायची आता तर काय आहे माझ्या गावात पाच इंग्लिश मिडियम आहे इथे टाय घातलेले मास्तर आणि आपला पूर्वीची आमची गुरुजी कशी असायचे पांढरं धोतर पांढरी टोपी पांढरं शर्टं हातात काडी थैली गुरुजी आला की भागो आम आता, आता, आता तर गुरुजी कसा आहे आता तर गुरुजी लक्षातच येत नाही कुठून आला आहे मूळ सगळं बदललं आहे ना आणि बदललं पाहिजे त्या काळामध्ये इंग्लिश मिडियम नव्हत्या पटसंख्या मजबूत असायची आता जर पाळदी सारख्या गावात पाच इंग्लिश मीडियम आहे त्या इंग्लिश मिडियमच्या समोर जर आम्हाला टिकायचं आहे तर आम्हाला शाळेच्या सुविधा शासन म्हणून द्याव्या लागतील मग कम्प्युटर द्यावं लागेल तुम्हाला त्या ठिकाणी शाळेच्या चांगल्या शाळा खोल्या द्याव्या लागतील तुम्हाला फॅन बसवून द्यावं लागतील लाईट बसवून द्यावं लागतील वॉल कंपाऊंड करून द्यावं लागेल आणि शाळेमध्ये शिक्षकाला शिक्षण शिकवण्यासारखं वातावरण तयार करून द्यावं लागेल बाप शाळेमध्ये पोऱ्याला घेऊन आला दाखला घेऊन तर त्याला वाटलं पाहिजे वा काय शाळा आहे तेव्हा तो दाखला टाकेल तिथे शाळेचे छप्पर कुठे चाललं आहे पत्तर कुठं चाललं आहे कसं काय बाप शाळेमध्ये टाकेन आता तर सालदार मी सांगतो दोन बिघा एकी टाकून पण पोऱ्याला इंग्लिश शिकायचं तो थम्सअप आणि मुलाला इंग्लिश शिकवायच्या गोष्टी करतो कारण की त्याला आपल्याकडनं शिकलं गेलं नाही पण माझ्या मुलानं शिकलं पाहिजे ही त्याच्या डोक्यामध्ये स्पर्धा घुसली आहे म्हणून आमचे जिल्हा परिषदच्या शाळा आता आम्ही आठवीपर्यंत करण्याचा प्रयत्न केलेला आहे सीमी इंग्रजीसुद्धा आपण शाळेमध्ये आता सुरू केलेली आहे तर या शिक्षकांमध्ये सुद्धा आमचे आदर्श शिक्षक बसलेले आहेत पण त्यांना न हिनवता त्यांना प्रोत्साहन देण्याची अत्यावश्यक गरज आहे म्हणून प्रोत्साहन देण्याकरता हा एक छोटासा उपक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आम्ही आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो खरं म्हणायला गेलं तर आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या संख्येनं आपण याल पण मजबूत संख्येनं पुरुषांपेक्षा महिलांची संख्या मजबूत आहे त्याबद्दल माझ्या लाडक्या बहिणींना खूप खूप धन्यवाद देतो तुम्हालाही धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र